लक्षात ठेवण्यासारख्या खास किचन टिप्स. नमस्कार. एक. दात कमजोर किंवा हलत असल्यास दातावर आल्याची पेस्ट लावल्याने दात मजबूत होतात. दोन. दुपारी जेवण केल्यानंतर विश्रांती घेतल्याने मेंदूला शक्ती मिळते. तीन. अननसाचा रस पिल्याने त्वचा लवचिक आणि हायड्रेट राहण्यास मदत होते. मुरमावर उपचार करण्यासाठी अननस फायदेशीर आहे. चार. गुलाबजाम बनवताना पाक नेहमी पातळ करावा, जास्त घट्ट करू नये. पाक पातळ केल्यामुळे गुलाबजाम छान तयार होतात. पाच. मसाल्यांना जाळी लागू नये यासाठी मसाल्यामध्ये थोडे मीठ ठेवावे, यामुळे मसाल्यांना जाळी लागत नाही. सहा. खारकेची पूड तयार करण्यासाठी खारीक व खोबरे एकत्र मिक्सरमध्ये बारीक करावे. सात. मीठ मिरच्याचा खरडा काही काळाने काळा पडतो, त्यासाठी खरडा करताना थोडा लिंबू पिळावा, त्यामुळे रंग हिरवागारच राहील. आठ. लोण्याचे तूप करताना ते होत आल्यावर एखादे विड्याचे पान किंवा चिमटभर मीठ घालावे, त्यामुळे तूप रवाळ होते. नऊ. मातीच्या भांड्यात दही लावल्यास पाणी शोषले जाऊन दही घट्ट लागते. दहा. चांदीच्या वस्तूंना दाताच्या पावडरीने पॉलिश करावे, यामुळे वस्तू नव्यासारख्या दिसतात. अकरा. मटण शिजवताना बऱ्याचदा ते शिजले शिजत नाही. अशावेळी मटण शिजवताना त्यात कच्च्या पपईची पेस्ट केल्याने मटण लवकर शिजते आणि मऊ देखील होण्यास मदत होते. बारा. बटाटे किंवा अंडी उकडताना त्यात थोडेसे मीठ घातल्याने ते फुटत नाही, त्याचबरोबर चव देखील चांगली लागते. तेरा. टोमॅटो, मुळा, बीट किंवा गाजर टवटवीत दिसण्यासाठी मिठाच्या पाण्यात रात्रभर ठेवावे. चौदा. सकाळी उठल्यावर नंतर बऱ्याच लोकांना चहा किंवा कॉफी घ्यायची सवय असते. अनेकांचे असे म्हणणे आहे की त्यामुळे ताजे आणि उत्साही वाटते. पण जास्त प्रमाणात कॉफी पिणे आपल्या आरोग्यास हानिकारक ठरू शकते. वास्तविक चहा आणि कॉफीमध्ये कॅफीन नावाचे घटक असते. पंधरा. काळे हरभरे खाल्ल्याने शरीरातील दुबळेपणा दूर होतो. सोळा. गोड पदार्थ नेहमी जाडबुडाच्या भांड्यात करा, ज्यामुळे ते करपणार नाही. सतरा. पुरी, भाजी किंवा कोणतेही पदार्थ तळण्यापूर्वी तेल चांगले गरम करूनच मग त्यात तो पदार्थ सोडावा. तेल चांगले गरम नसेल तर तो पदार्थ खूप तेल धरतो. अठरा. थंडीच्या दिवसामध्ये इडलीचे पीठ चांगले आंबवण्यासाठी थोडंसं गरम पाणी करून पीठ बारीक करताना टाका, पीठ चांगले आंबले जाईल. एकोणीस. तळलेले पदार्थातील तेल निथळण्यासाठी न्यूजपेपर वापरू नये, त्याऐवजी टिश्यू पेपरचा वापर करावा किंवा कोरा पेपरही वापरू शकता. वीस. उकळलेल्या तांदळाचे पाणी केसांना लावल्याने केस मजबूत, मुलायम आणि चमकदार होतात. एकवीस. फोडणी करताना तेल चांगले गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकावी, म्हणजे फोडणी छान बसते. बावीस. भाजी खारट झाली असेल तर मळलेल्या गव्हाच्या पिठाची गोळी पातळ भाजीमध्ये टाका, भाजीतील खारटपणा पीठ शोषून घेते. तेवीस. ओलं खोबरं खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. चोवीस. बडीशेप मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. पंचवीस. दिवसातून तीन वेळा गरम पाणी पिण्याची सवय लावल्याने शरीराला आजारापासून सहज वाचवता येते आणि लठ्ठपणा.
कमी होण्यासही मदत होते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.